यावेळची सगळ्यात मोठी बातमी ती म्हणजे रिझर्व्ह बँकेकडून एक खुशखबर येते, ती म्हणजे बँकेकडून रेपो दरामध्ये घट झालेली आहे. रेपो दर 6.25% वरून 6% आलाय, म्हणजे 0.25% घट रेपो रेटमध्ये झाली आहे. आरबीआय कडून व्याज दरात सुद्धा घट झाली आहे. महिन्याभरात सोन्याच्या दरात सुद्धा प्रतितोळा 2000ची घट झाली आहे. याचं कारण म्हणजे डॉलरच्या तुलनेत रुपया वधारल्यानं सोन्याचे दर घसरलेत 2000 रुपयांनी साधारण आणि चांदीचा दर सुद्धा 4000 रुपयांनी कमी झालाय. या संदर्भातली माहिती आपण घेऊयात. वैशाली मलेवार आमच्या प्रतिनिधी आहेत फोन लाईनवरती. वैशाली, आरबीआय कडून एक खुशखबर तो म्हणजे रेपो दरात घट.
श्वेता, आजच्या आरबीआयच्या बैठकीकडे सगळ्यांचंच लक्ष होतं. महत्वाचं म्हणजे रेपो रेट जेव्हा कधी कमी किंवा जास्त केलं तर त्याचा स्पष्ट एकदम डायरेक्ट जो परिणाम आहे तो EMIs वर, जे कोणी लोन घेतात त्याच्यावर असते, त्या जो हप्ता द्यायचा असतो त्याच्यावर असते. त्यामुळे आज जेव्हा आला निर्णय की 6.25% जो रेपो रेट होता आधीचा, त्यातले बेसिस 25 जे पॉईंट होते ते कमी करण्यात आले आणि त्याच्यामुळे कुठं ना कुठं त्याचा फायदा आम जनतेला जेव्हा ते EMI पे करतील, जेव्हा तो आपला हप्ता द्यायला जातील तेव्हा जे 0.25% जे आहेत तो कमी झाल्यामुळे याचा फायदा त्यांना होताना दिसत आहे. आणि यामुळे जे नवीन लोन घेणारे व्यक्ती लोक आहेत, जनता आहेत किंवा जे जुने आहेत ज्यांच्यावर ज्यांना हप्ते द्यावे लागते त्यांना दोघांनाही याचा फायदा होणार आहे. याशिवाय डॉलर जसा डॉलरच्या तुलनेत पैसा जसा जसा मोठा होत जाईल तसं तसा याचा फायदा जे आहे ते देशाच्या अर्थव्यवस्थेला होत आहे आणि कुठेतरी अर्थव्यवस्था ही मजबूत होत असल्यामुळे या प्रकारचा जो निर्णय आहे तो आरबीआय कडनं घेण्यात आलेला आहे. कारण जेव्हा अर्थव्यवस्था डाऊन जात होती मागल्या काळात तेव्हा तो आपण बघितलं की
बिलकुल, अगदी बरोबर वैशाली. थोडक्यात काय तर नागरिकांना फायदाच होणार आहे. रेपो रेटमध्ये घट झाल्यानंतर चारी बाजूनी सोन्याचे दिवस दिसतात, कारण सोन्याच्या भावामध्ये घट, चांदीच्या दरामध्ये घट आणि त्याचबरोबर आरबीआयनं कमी केलेला रेपो रेट.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.